नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या NCERT सिरीजमध्ये. आपण आपल्या पुढच्या लेक्चर सुरुवात करतोय. चॅप्टर क्रमांक पाच आपण आता डिस्कस करणार आहोत. पाठीमागे आपण काय केले की जवळपास चार पाच व्हिडिओ आपण केले होते, त्यामध्ये आपण चार चॅप्टर्स NCERT डिस्कस केले. ठीक आहे ना. <clears throat> बऱ्याच लोकांचे रिस्पॉन्स येतात की फार चांगली सिरीज चालू आहे आणि आम्हाला त्याचा फार फायदा होतोय. तर तुम्ही पण तुमच्या मित्रांची पण काय करा की सिरीज जी आहे ती शेअर करा. आपण फार क्रक्स मध्ये काय करतोय की जे NCERT च्या गोष्टी असतील, अगदी अगदी जे लोक राज्यसेवेची प्रिपरेशन करतायत त्यांना माहिती असेल की NCERT खरं तर वेळ खाऊ काम आहे बऱ्याच लोकांसाठी, कारण का लोक त्यामुळेच NCERT वाचायला अवॉइड करतात, वेळ फार जातो त्यामुळे. ठीक आहे ना. पण आपल्याला माहिती आहे की इन्फॉर्मेशन पण तितकीच महत्वाची आहे. आता ही जी इन्फॉर्मेशन आपण बघतोय, आपण जे काय मागच्या व्हिडिओमध्ये डिस्कस केली होती, ती तुम्हाला कंपाईल फॉर्म मध्ये एकाच ठिकाणी ऑथेंटिक स्वरूपात तुम्हाला मिळण्याचं काम, देण्याचं काम तुमची NCERT करते. त्यामुळे तुमचं ते काम सोपं व्हावं या दृष्टीने आपण ती सिरीज सुरू करतोय, जेणेकरून तुम्ही फक्त हे जे व्हिडिओज असतील आपल्या NCERT वरती तेवढे जरी बघितले तरी एक्झामला तुमचे बऱ्यापैकी फॅक्ट जे तुमचे तुमचे फॅक्च्युअल किंवा कन्सेप्च्युअल क्वेश्चन तुमचे असतील ना, ते क्लिअर होऊन जातील. ठीक आहे ना. अगेन मागची जी व्हिडिओज आहेत ते मागचे व्हिडिओज तुम्ही आधी सुरुवातीला बघून घ्या, डायरेक्टली हा व्हिडिओ बघायला सुरुवात करू नका, जेणेकरून तुम्हाला लिंक व्यवस्थित लागेल. प्लस नेहमीची सूचना आपली की व्हिडिओ जो थोडंसं क्वालिटी इम्प्रूव्ह करून बघा, म्हणजे थोडंसं स्टँडर्ड वाढवा, म्हणजे तुम्हाला या गोष्टी क्लिअर दिसतील. आणि पोर्ट्रेट म्हणून बघा, जेणेकरून तुम्हाला हा व्हिडिओ जो आहे तो अजून चांगल्या प्रकारे एक्सपिरियन्स तुम्हाला द्यायचं काम करेल. ठीक आहे ना. प्लस माझं नेहमी म्हणणं असतं की तुम्हाला जर नोट्स काढायचे असतील तुम्ही तर हा व्हिडिओ तुम्ही बघत असताना तुम्ही नोटबुक आणि पेन घेऊन बसा. ज्या काही फॅक्ट्स तुम्हाला वाटतात की महत्वाचे, आणि मी ते सांगतोच बरोबर तुमचे की फॅक्ट्स महत्वाचे तुमच्या, त्या फॅक्ट्स तुम्ही पॉज करून लिहून काढा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला परत रिवाइज करताना पूर्ण व्हिडिओ पण बघण्याची आवश्यकता नाही. तुम्ही फक्त जेवढ्या फॅक्ट्स रिवाइज केल्या एक्झामच्या आधी रिव्हिजन म्हणतो पण ते एक्झामच्या आधी रिव्हिजन तुम्हाला ह्या फॅक्ट ज्या आहेत त्या, त्या काय होतील की उपयोगी ठरतील. त्यामुळे सगळं अरेंजमेंट करून बसा व्हिडिओजला, त्यामुळे तुम्हाला याचा फायदा नक्कीच होईल. चॅप्टर नंबर जो पाच आहे, छोटासा चॅप्टर आहे, त्याचं नाव आहे मिनरल्स सॉरी अँड रॉक्स. नाव काय तुमचं? मिनरल्स आणि रॉक्स. छोटासा चॅप्टर आहे तो संपूर्ण आपण सहावा चॅप्टर पण सुरुवात करू. आपण किती होते बघू तुमच्या व्हिडिओ, ठीक आहे ना. बघा, about ninety percent of the total crust of the earth is composed of eight elements like oxygen, silicon, aluminium, iron, calcium, sodium, potassium and magnesium. बघा, फार इंटरेस्टिंग आणि महत्वाची फॅक्ट आहे. काय म्हणले? क्रस्ट, जे आता मागच्या व्हिडिओमध्ये आपल्याला माहिती झालंय की क्रस्ट काय असते ते, ठीक आहे ना. सो जे अर्थचं क्रस्ट आहे त्यांचं म्हणणं काय किंवा आपण माहिती काय मिळते आपल्याला की about ninety percent of the total crust, म्हणजे क्रस्टचा जवळपास अठ्ठ्याण्णव टक्के भाग जो आहे तो आठ एलिमेंट पासून बनलेला आहे. आठ प्रकारचे मूलद्रव्य आहेत त्यांच्यापासून बनलेले आहे. आणि आठ मूलद्रव्य कोणते, त्यांची नावं कोणती बघा, परत एकदम रिपीट करतो बघा. ऑक्सिजन आहे, सिलिकॉन आहे, अल्युमिनियम आहे, आयर्न, कॅल्शियम, सोडियम, पोटॅशियम आणि मॅग्नेशियम. कळते ना? याच्यामध्ये काय होते की लिस्ट ज्यावेळेस येते, लिस्टमध्ये तुम्हाला अल्युमिनियम ऑड वाटत नाही, आयर्न ऑड वाटणार नाही, कॅल्शियम ऑड वाटणार नाही, सोडियम, पोटॅशियम, मॅग्नेशियम ऑड वाटणार नाही. यामध्ये ऑड ऑड म्हणजे कळते ना की जे एक्झामच्या वेळेला आपल्याला वाटतं की नाही हे मे बी असणार नाही, अशी जी नावं असतात तिचे दोन नाव आहेत बघा. एक तर पहिला ऑक्सिजन, दुसरा काय की सिलिकॉन. त्यातले ऑक्सिजन शक्यता फार जास्त आहे, तर आपल्याला वाटतं की ऑक्सिजन जो आहे तो कसा आहे की तो गॅस फॉर्म मध्ये, त्यामुळे मे बी तो क्रस्ट मध्ये असणार नाही. पण लक्षात घ्या, क्रस्ट मध्ये देखील तुमच्या काही की ऑक्सिजनचं प्रमाण काय की सगळ्यात जास्त आहे. त्यामुळे हे लक्षात की ही आठ जे एलिमेंट्स आहेत ते आपल्याला माहिती असणे गरजेचं आहे. पुढं and the rest is constitute by titanium, hydrogen, phosphorus, manganese, sulphur, carbon, nickel आणि अदर एलिमेंट. म्हणजे काय, बाकी तुमचं थोड्या प्रमाणात जे अवेलेबल तुमचं ते काय काय तुमचं आहे ते तुम्ही खाली ज्या नाव आपण घेतली ते तुमचं काय की बाकी दोन पर्सेंट तुम्हाला बघायला मिळेल तुमचं, ठीक आहे ना. Thus mineral is a naturally occurring organic and inorganic substance. कळते ना? आता त्यांनी मिनरलची व्याख्या घेतली की मिनरल म्हणजे खनिज म्हणजे काय असतं, it's a naturally occurring organic or inorganic substance. म्हणजे काय, निसर्गामध्ये सापडणारा हा सेंद्रिय किंवा असेंद्रिय पदार्थ असेल. पुढे म्हणते बघा, having an orderly atomic structure and a definite chemical composition. महत्वाचं आहे मिनरल्स मध्ये तुमचं महत्वाचं काय की जे अटॉमिक स्ट्रक्चर तुमचं असेल कशामध्ये त्याच्यामध्ये असतं तुमच्या एलिमेंटचं, ते कसं आहे की ऑर्डरले म्हणजे कसं तर एक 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 विशिष्ट प्रकारचं तुमचं आहे की तुमचं अटॉमिक स्ट्रक्चर आहे, प्लस केमिकल कॉम्पोजिशन तुमचं कसं आहे की फिक्स टाईपचं आहे. हे तुमच्या काय की मिनरलची वैशिष्ट्य आहेत. अँड फिजिकल प्रॉपर्टीज म्हणजे हे पण महत्वाचं आहे. जसं की तुम्हाला की केमिकल कॉम्पोजिशन फिक्स आहे, तसंच प्रत्येक तुमचं जे मिनरल असेल त्या मिनरलच्या असणाऱ्या ज्या काही फिजिकल प्रॉपर्टीज आहेत त्या देखील कशा तुमच्या असतील की विशिष्ट प्रकारे तुमच्या असतील. Mineral is a composed of two or more elements, हे पण महत्वाचं आहे. दोन किंवा दोन पेक्षा जास्त एलिमेंट्स एकत्र येऊन तुमचे काय बनतायत की मिनरल्स बनतात तुमचे. But sometimes single element minerals like sulphur, copper, silver, gold, graphite are found. हे पण महत्वाचं आहे. जनरली काय म्हणतो आपण, जनरली मिनरल्स फॉर्म होताना तुम्हाला दिसेल की दोन किंवा दोन पेक्षा जास्त एलिमेंट तुमचे काय करतायत की एकत्र येत आहेत, ठीक आहे ना. पण बघतोय आपण की सिंगल एलिमेंट असणारे देखील तुमचे काय आहेत की मिनरल्स आहेत. त्यामुळे प्रामुख्याने सल्फर आहे, कॉपर आहे, सिल्वर आहे, गोल्ड आहे, ग्राफाईट आहे. तुम्हाला काय मिळतील की सिंगल मिनरलच्या स्वरूपात तुम्हाला किंवा सिंगल एलिमेंट मिनरल स्वरूपात तुम्हाला बघायला मिळतील. इकडे आपण पुढं या मिनरलचं आपण काय करतो की परत थोडंसं क्लासिफिकेशन करतोय. पहिला तुमचा ग्रुप आहे त्याला म्हणतो आपण मेटॅलिक मिनरल्स, धातू तुमचे काय आहेत की खनिज. समजून येते? मिनरलची आपण व्याख्या बघितली. आता काय बघतोय आपण, मिनरलचं क्लासिफिकेशन बघतोय तुमचं. त्यातला पहिला ग्रुप कोणता आहे तुमचा, तर आहे तो मेटॅलिक मिनरलचा, म्हणजे काय की धातू तुमची मिनरल्स तुमची, ठीक आहे ना. These minerals contain metal content and can be subdivided into three types. पुन्हा बघा, ऑब्विस आहे, आता बोला आपण तुमच्या त्यांना मेटल मिनरल्स का म्हणतोय आपण, कारण त्यांच्यामध्ये आपल्याला काय सापडतील की मेटॅलिक प्रॉपर्टीज सापडतायत, मेटल सापडतायत. पुन्हा आपण म्हणतोय की हे जे मेटॅलिक मिनरल्स आहेत त्यांना आपण तीन ग्रुपमध्ये डिवाइड सब डिवाइड करू शकतोय. पहिला ग्रुप आहे त्यातला तो म्हणजे प्रेशियस मेटल्स.
प्रेशियस म्हणजे कळते ना, मौल्यवान. त्यामध्ये प्रामुख्याने गोल्ड, सिल्वर आणि प्लॅटिनम आहेत. ते आपल्याला माहिती आहे की त्यांची मार्केटमध्ये असणारी काही व्हॅल्यू जी आहे ती कशी आहे की सगळ्यात जास्त आहे. नेक्स्ट आहे दुसरं तुमचं म्हणजे फेरस मेटल्स. आता फेरस मेटल कोणाला म्हणायचं? Iron and other metals often mixed with iron to form various kinds of steel. म्हणजे काय, थोडक्यात समजून घ्या की ज्या मिनरल्स मध्ये तुम्हाला आयर्न सापडेल, म्हणजेच काय की लोखंड सापडेल, अशा प्रकारच्या मेटल्स काय म्हणतो तुमच्या मिनरल्स काय म्हणतो आपण की तर फेरस मेटल्स म्हणतो आपण. नेक्स्ट आहे तुमचं नॉन फेरस मेटल्स, ज्यांच्यामध्ये आयर्न असणार नाही त्यांना काय म्हणतो आपण की नॉन फेरस मेटल्स. लक्षात घ्या, तुमचे काय की मेटॅलिक मिनरलचे परत तीन प्रकार बघितले. पुढचं आहे नॉन मेटॅलिक मिनरल्स, यांचं काय सांगितलं बघा, these minerals do not contain metal content. आता बोललो आपण तुमच्या यांच्यामध्ये मेटल कंटेंट आहे म्हणून त्यांना आपण काय म्हणलो की मेटॅलिक मिनरल्स म्हणलो आपण. याच्यामध्ये मेटल कंटेंट नाही म्हणून आपण त्यांना काय म्हणतोय की नॉन मेटॅलिक मिनरल्स तुमचे, ठीक आहे ना. Sulphur, phosphates and nitrates are examples of non metallic minerals तुमच्या. हे आपल्याला माहिती आहे तुमचं, ठीक आहे ना. सो हे फक्त जनरली जनरल इन्फॉर्मेशन आहे जी फक्त माहिती असणं गरजेचं आहे आपल्याला, ठीक आहे ना. पुढे जाऊया आपण. येस, हे पुन्हा रॉक्सची पण व्याख्या घेतली, दगडांची पण व्याख्या घेतल्या. The earth crust is composed of rocks. A rock is an aggregate aggregate of one or more minerals. आता हे थोडंसं परत इंटरेस्टिंग घ्या. आपण मिनरल्सची व्याख्या बघितली, आता आपण रॉक्सची व्याख्या बघतोय, ठीक आहे ना. लक्षात घ्या, रॉक्स काय आहेत? The earth crust is composed of rocks, म्हणजे पृथ्वीचा तुमच्या वरचा लेअर ज्याला आपण क्रस्ट म्हणतोय, हा क्रस्ट बनलाय कशापासून, तर हा रॉक्स पासून बनलाय, हे आपल्याला माहिती आहे बरोबर, ठीक आहे ना. Rocks is an aggregate of one or more minerals. मग रॉक काय असतो? तर रॉक दुसरे जर काही नाही, आता आपण जे मिनरल्सची व्याख्या बघितली, असे दोन तीन प्रकारचे मिनरल्स प्लस तुमची थोडीशी सॉइल, डस्ट पार्टिकल्स एकत्र येऊन जे बनते त्याला काय म्हणतोय आपण की रॉक म्हणतोय किंवा दगड म्हणतोय. लक्षात घ्या, दगड घेतला आपण, त्या दगडात तुम्हाला काय मिळतील की वेगळ्या प्रकारचे मिनरल्स तुम्हाला काय की बघायला मिळतील, ठीक आहे ना. पुढे बघा, इथं बाकीची काय आपल्याला आवश्यकता नाही तुमचं. इथं म्हणतो बघा, petrology is a science of rocks. A petrologist studies rocks in all their aspects, namely mineral composition. हे पण फॅक्ट महत्वाचे आहे. रॉक्स चा अभ्यास ज्या विज्ञान शाखेमध्ये केला जातो त्या विज्ञान शाखेचं नाव काय तर पेट्रोलॉजी. नाव लक्षात ठेवा, एक्झामला याच्यावरती काही की क्वेश्चन जो आहे तो फ्रेम होऊ शकतो, लक्षात ठेवा. पुढे म्हणते बघा, आता इथं इथून पुढे बघतो आपण दगडांचे किंवा रॉक्सचे जे प्रकार आहेत, प्रामुख्याने तीन प्रकार आहेत. त्या तीन प्रकारांचं काय करतो आपण इथे एक्सप्लेन बघतो. तुमचा पहिला प्रकार जो आहे त्याला म्हणतो आपण इग्निशियस रॉक, ज्याला मराठी शब्द आहे तो म्हणजे अग्निजन्य खडक, लक्षात ठेवा.
काय? इग्निशियस रॉक किंवा अग्निजन्य खडक. लक्षात ठेवा. काय याची व्याख्या बघा. An igneous rocks form out of magma and lava from the interior of the earth, they are known as primary rocks. लक्षात ठेवा, हे माहिती आहे आपल्याला. जो अर्थच्या पोटामध्ये असणारा तुमचा मॅग्मा असेल किंवा लावा असेल, याच्यापासूनच तुमचा काय बनतोय की अग्निजन्य खडक बनतोय, म्हणजेच काय की तुमचा इग्निशियस रॉक बनतोय, म्हणून तर त्याला आपण अग्निजन्य खडक म्हणतोय. साधारणतः लावा किंवा मॅग्मा तुम्ही जर बघाल तर तुम्हाला तो अग्निसारखाच दिसेल आणि त्यांच्यापासून बनलेला खडक म्हणजे काय म्हणतो आपण की इग्निशियस रॉक किंवा अग्निजन्य खडक तुमचं. आणि दुसरी महत्वाची फॅक्ट काय, याला म्हणतो आपण प्रायमरी रॉक. हे फार महत्वाचं आहे, कळतं ना? इग्निशियस रॉक जो आहे त्याला काय म्हणतो आपण की प्रायमरी रॉक म्हणतो आपण. प्रायमरी म्हणजे कळतं ना, सुरुवातीचा दगड, ज्याच्यापासून काय की तुमचे दगडांचे इतर प्रकार जे आहेत ते तुम्हाला बघायला मिळतील. पुढं the igneous rocks, ह्याची काय आपल्याला शकतो नाही हा. If molten material is cooled slowly at a greater depth, mineral grains may be very large. ही थोडीशी टेक्निकल फॅक्ट आहे, पण लक्षात ठेवा. काय म्हणले बघा, if molten material is cooled slowly at a greater depth म्हणजे काय, समजा जे तुमचं लावा मटेरियल जे जे की मोल्टन, मोल्टन म्हणजे कळते ना, थोडस सेमी लिक्विड तुमच्या काय की ते स्टेटमध्ये, हे जे मोल्टन मटेरियल आहे ते मोल्टन मटेरियल काय झालं तुमचं कूल्ड स्लोली, म्हणजे ते थंड होते, पण ते एकदम थंड होत नाही, ते कसं होते की अगदी स्लोली थंड होते, ठीक आहे ना. ऍट अ ग्रेटर डेप्थ म्हणजे काय, पुन्हा बघा तीन कंडिशन. मोल्टन मटेरियल कसं होते तर हळूहळू थंड होते, कुठं तर फार जास्त खोली जर तुमची असेल, म्हणजे काय की तुमच्या आपण ते सध्या आपण पृष्ठभागाचा विचार करत नाही, अत्यंत खोलीवरती बघतो तुमचे की हा जो हा जो मोल्टन मटेरियल तुमचा आहे ते जर काय झालं की तुमचं शांतपणे एकदम स्लोली तुमचं कूल झालं. Mineral grains may be very large म्हणजे काय, त्याच्यामध्ये असणारे जे काही मिनरलचे ग्रेन, ग्रेन म्हणजे कळते ना, दाणे म्हणून आपण तुमचे, कसे तुमचे थोडेसे लार्ज असतील. Sudden cooling at the surface results in small and smooth grains. म्हणजे समजा की तोच मॅग्मा सरफेस वरती आला आणि सरफेस वरती तो अचानक कूल झाला, म्हणजे अचानक थंड झाला, तर त्याच्यामुळे बघतो आपण जे ग्रेन्स बनतील दगडांचे ते कसे तुमचे असतील, ते छोटे असतील आणि कसे तुमचे असतील की स्मूथ असतील, लक्षात ठेवा, ठीक आहे ना. Intermediate conditions of cooling would result in intermediate size of grains and making up igneous rocks. लक्षात ठेवा, म्हणजे परत तेच की अगदी वरती जर तुमचा मॅग्मा थंड झाला तर काय तुमचं म्हणू आपण की ग्रेन जे आहे ते छोटे बनतील, तुमचे स्मूथ बनतील. जर समजा की फार डेप्थ मध्ये मॅग्मा तुमचा काय की हळूहळू थंड झाला तर ग्रेन्स तुमचे मोठे बनतील आणि कसे तुमचे बनतील, शार्प बनतील. आणि जर इंटरमिडिएट म्हणजे काय की जर फार फार सरफेस वरती पण नाहीये आणि फार डेप्थ वरती पण नाहीये, तर मध्येच कुठे तुमचा लावा थंड असेल तर तुम्हाला त्यापासून काय म्हणतो की तुम्हाला तर इंटरमिडिएट स्टेटचा इग्निशियस रॉक तुम्हाला बघायला मिळतो. ग्रॅनाइट, त्यानंतर गॅब्रो, त्यानंतर Pegmatite, basalt, volcanic breccia and tuff. ही नावं फक्त लक्षात ठेवा तुमचं. काय काय तुमचं ग्रॅनाइट, त्यानंतर गॅबरो, त्यानंतर पेगमॅटाइट, बेसाल्ट आणि वोल्कॅनिक तुमचं काय की बेरासिया आणि टफ ही तुमची काय आहेत की इग्निशियस रॉक्सची एक्झाम्पल्स आहेत तुमचे. एक्झाम्पल तुम्हाला थोडीशी अर्धा एक ग्रॅनाइट माहिती असतं आपल्याला, हे लक्षात ठेवा, हे थोडंसं वेगळं आहे. हे पण लक्षात ठेवा, थोडंसं काय की वेगळं आहे तुमचं. बेसाल्ट माहिती आहे आपल्याला, टफ हे पण तुमचं काय की थोडंसं लक्षात ठेवा तुमचं, किंवा वोल्कॅनिक तुमचं काय की बेरा बेरिसिया तुमचं, हे तुमचे काही नावं आहेत थोडीशी ऑड आहेत, आपल्याला माहिती असू. हे तुमचे काय की इग्निशियस रॉक म्हणजेच अग्निजन्य खडकाचे काय की एक्झाम्पल्स तुमचे. ठीक आहे, पुढे मूव्ह करूया आपण. नेक्स्ट पुढचा प्रकार तुमच्या रॉक्स आहे तो म्हणजे की सेडिमेंटरी रॉक्स. ठीक आहे ना, काय तुमचं नाव आहे सेडिमेंटरी रॉक, याला मराठीत म्हणतो आपण स्तरित खडक तुमचा. कसं म्हणतो बघा, the word sedimentary is derived from the Latin word sediment sedimentum. Latin word आहे की तुमचा सेडिमेंटम, त्याच्यापासून काय तुम्ही बघताय की हा सेडिमेंटरी नाव शब्द तुमचा आलेला आहे, which means setting. बघा सेडिमेंटमचा अर्थ काय तुमचा होतो की सेटिंग. सेटिंग म्हणजे काय होतं ना, एखादी गोष्ट तुमच्या काय होती की एका ठिकाणी सेटल होणं तुमची. ठीक आहे ना. Rocks igneous, sedimentary and metamorphic of the earth surface are exposed to denudational agents and are broken up into various sizes of fragments. आता याचा अर्थ काय समजून घ्या. पृथ्वीवरती प्रेझेंट असणारे सगळ्या प्रकारचे रॉक्स, म्हणजे त्यामध्ये प्रामुख्याने तुमचे इग्निशियस रॉक्स असतील, स्वतः सेडिमेंटरी रॉक्स असतील किंवा तुमचे काय की मेटामॉर्फिक रॉक्स तुमचे असतील, तिन्ही रॉक्स हे डेन्युडेशनल एजंट्स म्हणजे काय त्यांचं इरोजन करणारे, त्यांना काही की त्यांचे तुकडे करणारे जे एजंट्स आहेत त्यांना एक्सपोज होतात. म्हणजे काय की तुमची उष्णता असेल, म्हणजे तुमचा सूर्यप्रकाश असेल, पाऊस असेल, ठीक आहे ना, वारा असेल, या एजंट्सना एक्सपोज होतात. आणि त्यांना एक्सपोज झाल्यामुळे काय बघतो आपण की या तिन्ही प्रकारचे रॉकचे काय की तुमचे बारीक बारीक काय पडतात की फ्रॅगमेंट्स म्हणजेच काय की तुकडे तुम्हाला पडताना दिसतील. Such fragments are transported by different exogenous agencies and deposited. कळते ना, हे जे तुमचे दगडांचे तुकडे पडले, तिन्ही प्रकारचे बारीक तुकडे पडले, या तुकड्यांना फ्रॅगमेंट्स काय बघतो आपण की इतर काही एजंट्स तुमचे असतील, त्यामध्ये वारा असेल तुमचा, ग्रॅव्हिटेशनल फील्ड तुमचा असेल किंवा पाणी असेल तुमचं, हे काय करते की त्या ज्या तुकडे आहेत त्या तुकड्यांना काय करते की ट्रान्सपोर्ट करून घेऊन जायचं काम करते तुमचं. ठीक आहे ना. पुढे म्हणजे का these deposits through compaction turn into rocks. म्हणजे काय की हे तुकडे ज्यावेळेस तुमचे एकमेकांच्या साठायला चालू होतील, त्यांचं वजन वाढायला चालू होईल, त्यांचं वजन वाढल्यामुळे तुमचं एक प्रकारचा कॉम्पॅक्ट एक तुमचं स्ट्रक्चर तयार होईल आणि त्या स्ट्रक्चरमुळे तुमच्या की हे जे सेडिमेंट्स तुमचे असतील ते काय करतील की रॉक्स मध्ये कन्वर्ट तुमचे होतील. This process is called lithification. शब्द लक्षात ठेवा, कळते ना. तिन्ही प्रकारचे दगड कोण कोण तुमचे, तर इग्निशियस रॉक, सेडिमेंटरी रॉक, तुमचं मेटामॉर्फिक रॉक. काय म्हणलो आपण, डेन्युडेशनल तुमचे एजंट्स असतील, त्या डेन्युडेशनल एजंट्स मध्ये काय होतं तुमचं की त्या रॉकचं काय होते की वेदरिंग होते, इरोजन तुमचं होते, त्यांचे काय होते की बारीक बारीक तुकडे पडतायत.
आणि हे जे फ्रॅगमेंट्स आहेत, तुकडे आहेत तुमचे, ते मे बी ग्लेशियर्समुळे, नदीच्या पाण्यामुळे किंवा तुमच्या हवेमुळे काय होतील की एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी काय की ट्रान्सपोर्ट करून घेऊन जात, जात, जातो आपण. आणि ते कुठल्या तरी एका ठिकाणी काय बघतो की तुमचे हे सगळे तुकडे आहेत तुमचे, ते एकावरती एक तुमचे काय की साठायला चालू तुमचे होते, त्यांच्या एकावरती थर जमा होतील. या थराच्या बघतोय की तुमचं एक कॉम्पॅक्ट स्ट्रक्चर तयार तुमचे, वरती वजन वाढते तुमचं, आणि हे जे तुकडे आहेत तुमचे ते काय होतील की तुमच्या दगडांच्या मध्ये कन्वर्ट होतील. ही जी टोटल प्रोसेस आहे या प्रोसेसला काय म्हणतो आपण की तर लिथिफिकेशन. क्वेश्चन तुमचा येऊ शकते की, अं, लिथिफिकेशन या प्रोसेसमुळे खालीलपैकी कोणत्या प्रकारचे रॉक्स फॉर्म होतात. ऑप्शन तुमचा असेल, मग तुम्हाला काय मे बी काय तुमच्या एका मगाशी म्हणजे बोलले तुमचे कशाचे इग्निशियस रॉक्स तुम्हाला एक दोन तीन एक्झाम्पल तुमच्या वेळी ते एक्झाम्पल टाकतील, किंवा सेडिमेंटरी रॉक्स तुमचे एखादं एक्झाम्पल टाकतील, किंवा मेटामॉर्फिक रॉक्स एखादं एक्झाम्पल टाकतील. आपल्याला ओळखतायला पाहिजे की पहिलं की जे एक्झाम्पल टाकलेत त्यातला कोण सेडिमेंटरी, कोण तुमचा इग्निशियस आणि कोण तुमचा काय की मेटामॉर्फिक तुमचं, लक्षात ठेवा, ठीक आहे ना. नेक्स्ट पुढं, depending upon the mode of formation sedimentary rocks are classified into three major groups. बघा हे जे सेडिमेंटरी रॉक्स आहेत ते कसे फॉर्म झालेत, त्यांच्या फॉर्मेशन काय करतो आपण त्यांना तीन मेजर ग्रुप्स मध्ये काय करतो की डिवाइड करतोय. पहिला आहे बघा, तर पहिला आहे मेकॅनिकली फॉर्म, सँडस्टोन, त्यानंतर कॉन्ग्लोमेरेट, त्यानंतर लाइमस्टोन, शेल, लोएस हे तुमचे काय आहेत की मेकॅनिकली फॉर्म सेडिमेंटरी रॉकचे काय आहेत की एक्झाम्पल. हे पण महत्वाचं आहे. बघा सेडिमेंटरी रॉक कसे फॉर्म होत आहेत याच्यामध्ये जे तीन प्रकार पडतात. पहिला कोणता तुमचा मेकॅनिकली फॉर्म, ठीक आहे ना. आणि मेकॅनिकली फॉर्म सेडिमेंटरी रॉकचे बघतो की एक्झाम्पल तुमचे काय आहेत की आपण इथं हायलाइट तुमचे एक्झाम्पल लक्षात ठेवा. पुढचा आहे ऑर्गॅनिकली फॉर्म, त्यामध्ये प्रामुख्याने बघतो की तुमचं गेसराईट, चॉक, लाइमस्टोन, कोल तुमचे काही त्याचे एक्झाम्पल. आणि शेवटी तुमचा की केमिकली फॉर्म, त्यामध्ये बघतो की चर्ट, लाइमस्टोन, त्यानंतर हालाइट हे तुमचे काय की पोटॅश तुमचे काय की केमिकली फॉर्म तुमच्या सेडिमेंटरी रॉकचे एक्झाम्पल. हे एक्झाम्पल पण काय आपल्यासाठी महत्त्वाचे आहे. नेक्स्ट आहे metamorphic rocks. The word metamorphic means change of form. लक्षात घ्या बघा, मेटामॉर्फ या शब्दाचा अर्थ काय होतोय की चेंज ऑफ फॉर्म, म्हणजे काय, दगड मूळचा त्याचं रूप काहीतरी वेगळं होतं, तो काय करतो त्याचं रूप बदलतोय. अशा रूप बदलण्याला काय म्हणतो आपण की मेटाफॉर्म म्हणतो आपण, ठीक आहे ना. These rocks form under the action of pressure, volume and temperature, P V T, कळते ना. मेटामॉर्फिक रॉक्स जे आहेत ते तयार होण्यामागं तीन फोर्सेस तुमचे काय आहेत की रिस्पॉन्सिबल तुमचे असतील. पहिले तुमचं प्रेशर म्हणजेच दाब, नंतर आहे व्हॉल्यूम, ठीक आहे, नंतर काय की तुमचं टेम्परेचर. या तिघांच्या मध्ये काय बघतो तुमचा हा जो मेटामॉर्फिक रॉक तुमचा तो फॉर्म होतोय. Metamorphism occurs when rocks are forced down to lower levels, कळते ना. जेव्हा बघतोय आपण तुमचे रॉक्स जे ते लोअर लेवल आपण काय करतोय फोर्स करतोय by tectonic processes or when molten magma rising through the crust comes in contact with the crustal rocks or underlying rocks are subjected to great amounts of pressure by overlying rocks. कळते ना, हे थोडंसं समजून घे. काय झाले, की प्रेशर, व्हॉल्यूम, टेम्परेचर कधी फील होणार की जेव्हा हे जे रॉक्स आहेत ते रॉक्स आपण काय करू की खाली सरकवू तुमच्या, कळते ना, जे काय करतील तुमच्या सबडक्ट होतील. कशामुळं? मे बी प्लेट टेक्टोनिक आपण जे मगाशी बोललो तुमच्या की तुमची कॉन्टिनेंटल प्लेट तुमची असेल, तुमची ओशन प्लेट तुमची असेल, ते काय एकमेकांच्या खाली सरकल तुमची, ठीक आहे ना, हा पॉईंट तुमचा असेल. किंवा तुमचं व्हॉल्कॅनिक इरप्शन झालं असेल, त्या इरप्शन काही मटेरियल तुमचं वरती आलं आणि जो तुमचा सरफेस दगड होता तुमचा काही की खाली गेला. अशा कुठल्याही ऍक्टिव्हिटीमुळे जेव्हा काय होतं तुमचा हा जो मूळचा रॉक आहे तो खाली सरकत जाईल, तो खाली सरकल्यामुळे काय बघतो आपण, तो मेटामॉर्फिझमला उघडा पडेल तुमचा, ठीक आहे ना. पुढं metamorphism is a process by which already consolidated rocks undergo त्यामुळे की recrystallization and reorganization of materials within original rocks. म्हणजे काय, जे ही प्रोसेस जी आहे कशाची, मेटामॉर्फिझमची, त्यामध्ये होतंय काय की जे ओरिजिनल रॉक्स आहेत त्या ओरिजिनल रॉक मधलं मटेरियल किंवा त्यांचं स्ट्रक्चर जे आहे ते थोडंसं चेंज होते. कशामुळं, तर त्यामध्ये बघतो आपण की रिऑर्गनायझेशन किंवा रिक्रिस्टलायझेशन हे मुद्दे तुम्हाला काय माहिती त्यामध्ये बघायला मिळतील. बाकी एक्झाम्पल बघा तुमच्या इथं, जेनिसॉइड, ग्रॅनाइट, सायनाइट, त्यानंतर सॉरी हा सायनाइट, स्लेट, शीट, त्यानंतर मार्बल, क्वार्ट्झाइट, हे तुमचे काय आहेत की मेटामॉर्फिक रॉक्सची एक्झाम्पल्स आहेत. थोडंसं नीट लक्षात ठेवा बरं का. कुठले कुठले इग्निशियस रॉक्स, त्यानंतर सेडिमेंटरी रॉक्स, त्यानंतर तुमचे काय की मेटामॉर्फिक रॉक्स, सगळ्यांचे जी एक्झाम्पल्स आहेत, मेकिंगची प्रोसेस जी आहे ती मेकिंगच्या प्रोसेसवरती क्वेश्चन पडण्याची शक्यता फार कमी असते जनरली बघतो आपण. चुकून पडलं तर आपल्याला ती मेकिंगची प्रोसेस माहिती असावी फक्त एक. दुसरं त्यांचे जे एक्झाम्पल्स आहेत त्या एक्झाम्पल्स वरती कंटिन्युअस तुम्हाला काय की क्वेश्चन बघायला मिळतील. त्यामुळे ही जी एक्झाम्पल्स आहेत ती एक्झाम्पल्स नंतर काय करा की प्रॉपर लक्षात ठेवा, याच्यावरती शंभर टक्के क्वेश्चन जास्त तुमच्याकडनं फ्रेम होऊ शकतोय, ठीक आहे ना. त्यामुळे या प्रकारचे एक्झाम्पल जे आहेत ती एक्झाम्पल काय करा की प्रॉपर लक्षात ठेवा, ठीक आहे ना. आणि तुम्हाला मल्टिपल एक्झाम्पल्स बघायला मिळते तुमच्या कशाची, तर सेडिमेंटरीची, मेटामॉर्फिकची आणि तुमच्या इग्निशियसची. ही सगळे एक्झाम्पल्स आपल्यासाठी काय की महत्त्वाचे आहेत, लक्षात घ्या. येस, शेवटचा पॉईंट तुमच्या टॉपिक मधला आहे. तुम्ही फक्त बघा ह्याच्यामध्ये काय की रॉक सायकल दिले, ठीक आहे. आणि मग इथे काही प्रोसेसची नावं पण आहेत, ते पण आपल्याला माहिती जास्त गरजेचं आहे. बघा पहिले तुमचं ते म्हणजे इथे की मेटामॉर्फिक रॉक. आता एक पॉईंट फक्त यामध्ये मेन्शन केलेला नाही, पण तो माहिती असावा, जो की एक्स्ट्रा पॉईंट आहे, तो लक्षात ठेवा, ठीक आहे ना. बघा रॉक्स म्हटलं की त्या रॉक्स मध्ये तुम्हाला काय मिळतील की तुम्हाला त्याच्यामध्ये अं, जीवाश्म ज्याला म्हणतो आपण, जीवाश्मांचा आपण काय केलं होतं की काल उल्लेख केला होता, ठीक आहे ना. सो रॉक्स म्हटलं की त्यामध्ये काय असतं की जीवाश्म, जीवाश्म तुम्हाला नेमके बघायला मिळतात. आता जीवाश्म कळते ना की प्राणी असतील किंवा वनस्पती असतील, तुमचे काय करतात की ज्यावेळेस अचानक गाडले जातात त्याला आपण काय म्हणतो की जीवाश्म म्हणतोय, ठीक आहे ना. मग चुकून आपल्या एक्झामला क्वेश्चन येऊ शकतोय की खालीलपैकी कोणत्या प्रकारच्या दगडांमध्ये तुम्हाला जीवाश्म सापडतील किंवा सापडणार नाही, समजून घ्या, ठीक आहे ना. एक एक पकडतो आपण. इग्निशियस रॉक्स आहेत, ठीक आहे, मग आपण बघितलं इग्निशियस रॉक्सचं फॉर्मिंग जे आहे किंवा ते कसे फॉर्म होत आहेत हे जर तुम्हाला आता समजलं असेल तर तुम्ही सांगू शकताय की इग्निशियस रॉक मध्ये जीवाश्म सापडतील की सापडणार नाहीत. ऑब्विस लक्षात घ्या की इग्निशियस रॉक बनतोय कशापासून तुमच्या, तर तो लावापासून बनतोय. आणि लावा बघतोय आपण त्याचं टेम्परेचर इतकं जास्त आहे की त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं जीवाश्म जे आहे ते शिल्लक राहणार नाही, लक्षात ठेवा, शक्यच नाही तुमचं. त्यामुळं इग्निशियस रॉक्स मध्ये तुम्हाला काही की शक्यतो जीवाश्म बघायला मिळणार नाही. नेक्स्ट आहे मेटामॉर्फिक रॉक. आता आपण बोलू तुमचं की मेटामॉर्फिक रॉक कुठल्याही प्रकारचा असू शकतो तुमचा, तो मे बी काय असेल तुमचा इग्निशियस तुमचा असेल. ऑब्व्हियसली जर इग्निशियस रॉक असेल आणि त्यातून तुमचा मेटामॉर्फिक रॉक बनला असेल तर ऑब्व्हियस आहे परत की त्याच्यामध्ये पण तुम्हाला कुठल्या प्रकारचा जीवाश्म बघायला मिळणार नाहीये. ठीक आहे ना. समजा सेडिमेंटरी रॉक आहे आणि त्याच्यापासून तुमचं काय बनलंय की मेटामॉर्फिक रॉक बनला असेल, परत तेच आहे की मेटामॉर्फिझम ही जी प्रोसेस आपण डिस्कस केली ज्यामध्ये काय होतंय की जो दगड आहे तो दगड ट्रिमेंडस प्रेशर, व्हॉल्यूम, टेम्परेचरच्या अंडर जातोय आणि मग ह्या टेम्परेचर प्रेशरमुळे काय होईल की तुमचं त्यामध्ये असणारं जीवाश्म शिल्लक राहण्याची शक्यता काय की कमी आहे. म्हणून मेटामॉर्फिक रॉक्स मध्ये पण तुम्हाला जीवाश्म मिळण्याची शक्यता कशी आहे की थोडीशी तुलनेनं कमी लक्षात ठेवा. ठीक आहे ना. आणि फायनली बघतो आपण की सेडिमेंटरी रॉक्स आहेत, त्यांचं फॉर्मेशन कसं बोललो आपण तुमच्या की जे इतर सगळ्या प्रकारचे रॉक्स तुमचे असतील, जनरल म्हणतो की तुमचा इग्निशियस तुमचे असतील किंवा इतर कुठलेही तुमचे असतील कॉमन तुमचं, हे जे रॉक्स आहेत ते रॉक्स तुमचे काय काय आपण करतो की डेन्युडेशनल प्रॉपर्टीज तुमच्या एजंट्स मध्ये तुमच्या काही त्यांचे फ्रॅगमेंट्स तुमचे होत आहेत आणि हे फ्रॅगमेंट साठून तुमचा काय बनतोय की सेडिमेंटरी रॉक बनतोय. म्हणून मे बी सेडिमेंटरी रॉक्स मध्ये तुम्हाला काय मिळतील की अशा प्रकारचे जे जीवाश्म जे आहेत त्याला आपण फोसाइल्स म्हणतोय, ही फोसाइल्स तुम्हाला सेडिमेंटरी रॉक्स मध्ये मिळण्याची शक्यता कशी आहे की जास्त. बघा कोण कोण म्हटलं आपण, इग्निशियस मध्ये मिळणार नाहीत, त्यानंतर मेटामॉर्फिक रॉक्स मध्ये मिळणार नाहीत आणि तुमच्या सेडिमेंटरी रॉक्स मध्ये मिळण्याची काही आपल्याला शक्यता आहे. आणि मग शेवटी आपण रॉक सायकल बघून त्यानंतर आपण या व्हिडिओमध्ये काय करू थांबू. तुमची महत्वाचं काय बघा, रॉक सायकल म्हणजे काय, कुठल्या प्रकारच्या दगडापासून कुठल्या प्रकारचा दगड बनतोय आणि ते बनण्याच्या प्रोसेसला नाव काय. जसं मगाशी बोललो आपण तुमच्या की सेडिमेंटरी रॉक्स बनण्याच्या प्रोसेस नाव काय होतं तुमचं लिथिफिकेशन, तसे काही नाव आपण बघू तुमचे. ठीक आहे, पहिला तुमचा तो म्हणजे मेटामॉर्फिक रॉक. ठीक आहे, मग बघतोय आपण की मेटामॉर्फिक रॉक जो आहे त्याचं काय होऊ शकतं की त्याचं बघतोय की प्रोसेस दिला आपण तुमच्या, ती म्हणजे की मेल्टिंगचे. ठीक आहे, मेल्टिंग म्हणजे काय ना तो वितळतोय. समजा मेटामॉर्फिक रॉक जर कुठल्याही कारणानं वितळला तर त्याचं काय होईल की त्याचं मॅग्मा मध्ये कन्व्हर्जन होईल तुमचं. मॅग्मा म्हणजे काय की लावा त्याला म्हणतो आपण, कन्व्हर्जन होईल. आणि मग हा जर मॅग्मा तुमचा काय की थंड झाला तर त्याच्यापासून बनलेल्या रॉकला काय म्हणणार आपण की इग्निशियस रॉक. सिंपल समजते ना, कळते ना. मेटामॉर्फिक रॉक आहे तो जर कुठल्याही कारणानं वितळला आणि त्यापासून की मॅग्मा बनला आणि हा मॅग्मा जर थंड झाला तर त्याच्यापासून बनलेला रॉक तुमचा असेल की इग्निशियस रॉक तुमचा असेल. त्या प्रोसेस काय म्हणतो आपण की सॉलिडिफिकेशन. मॅग्मा पासून इग्निशियस रॉक बनणं, या प्रोसेसचं नाव काय आपल्या, तर मॅग्निफिक सॉलिडिफिकेशन तुमचं, ठीक आहे ना. इग्निशियस रॉक आहे त्याचं समजा काय झालं की तुमच्या वेदरिंग झालं किंवा इरोजन झालं. वेदरिंग इरोजन म्हणजे काय की ज्याला म्हणतो डेन्युडेशन, वारा, पाऊस, त्यानंतर तुमचं काय की इतर काय तुमचे ग्लेशियर्स तुमचे, ठीक आहे ना. याच्यामुळं जर इग्निशियस रॉकचे वेदरिंग म्हणजे तुकडे पडले, त्याला म्हणणे बघा तुमचं तुकडे पडले, वेदरिंग तुमचं झालं, तर त्यापासून तुमचं काय म्हणते की सेडिमेंट्स बनतील तुमचे, काय बनतील की सेडिमेंट्स. आणि इथे दाखवा बघा मेटामॉर्फिक रॉक जे असतील त्यांच्यावरती पण तुम्हाला काय मिळेल की अशा प्रकारचं वारा, ऊन, पाऊस यांचा परिणाम होईल, त्यामुळे तुमच्या काही त्या रॉकचे तुकडे पडतील, त्याला आपण काय म्हणतो की सेडिमेंट्स म्हणतोय. अगेन जे सेडिमेंटरी रॉक्स आहेत त्यांच्यावरती पण काही तुमच्या ऊन, वारा, पाऊस यांचा परिणाम होईल आणि त्यापासून काय तुमच्या पद्धतीचे तुकडे बनतील, त्याला पण काय म्हणू तुमचं सेडिमेंट्स म्हणतो, ठीक आहे ना. हे जे सेडिमेंट्स आहेत त्यांचं जर काय झालं की लिथिफिकेशन झालं, ते आपण काय डिस्कस केलं प्रोसेस तुमच्या लिथिफिकेशन म्हणजे काय, ही प्रोसेस काय केली आपण डिस्कस केली, त्यांचं जर लिथिफिकेशन झालं त्यातून काय बनतील तुमचं, त्यातून तुमचे सेडिमेंटरी रॉक्स बनतील, नीट समजून घ्या, ठीक आहे ना. आणि मग हे जे सेडिमेंटरी रॉक्स आहेत त्यांचं समजा की मेटामॉर्फिझम झालं, काय झालं मेटामॉर्फिझम म्हणजे काय, हे सेडिमेंटरी रॉक जर दुसऱ्या रॉकच्या खाली घसरले, त्यांच्यावरती प्रेशर आणि तुमचं काय की टेम्परेचरचा इम्पॅक्ट झाला, व्हॉल्यूमचा इम्पॅक्ट झाला, तर हे जे सेडिमेंटरी रॉक्स आहेत त्यांचं पुन्हा कन्व्हर्जन काय होते की मेटामॉर्फिक रॉक मध्ये होते. अगेन हे जे सेडिमेंटरी रॉक्स आहेत त्यांचं जर समजा मेल्टिंग झालं की पुन्हा तुमची काय आहे ती प्रोसेस तुमच्या चालू होते. आणि पुढे इथे दाखवलं बघा इग्निशियस रॉक जो आहे तो इग्निशियस रॉकचं कन्व्हर्जन तुमच्या काय की मेटामॉर्फिक रॉक मध्ये देखील होऊ शकतं. म्हणजे काय प्रत्येक रॉक जो तीन बघतोय आपण तुमचे कुठले कुठले, इग्निशियस, त्यानंतर सेडिमेंटरी आणि त्यानंतर मेटामॉर्फिक, तिन्ही रॉक्स जे आहेत ते एकमेकांच्या कसे आहे की इंटर कन्व्हर्टेबल तुम्हाला बघायला मिळतील, ठीक आहे ना. सो या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबतोय. नेक्स्ट व्हिडिओमध्ये काय करू आपण तुमचा नेक्स्ट चॅप्टर जो आहे तो आपण डिस्कस करू. पुन्हा रिक्वेस्ट आहे लोकांना की चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडत असेल तर नक्की लाईक करून, किंवा आवडत नसेल तर देखील कमेंट करून आम्हाला तसं कळवा की तुम्हाला व्हिडिओ आवडतो की आवडत नाही ते, कारण का तुमचं हे जे कमेंट्स आहेत, तुमचे लाईक जे आहेत ते आमच्यासाठी फार मॅटर करते तुमच्या, ठीक आहे ना. आणि जर तो म्हणतो की खरंच युजफुल आहे, महत्वाचं आहे, तर ही जी इन्फॉर्मेशन आहे ती जास्तीत जास्त लोकांशी पण काय करा की शेअर करा. म्हणजे हा व्हिडिओ जो आहे तो व्हिडिओ काय करा की शेअर करा. Thank you very much मित्रांनो.